शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या खालप तालुका देवळा येथे चक्क विहिरीत पडला. देवळा तालुक्यातील खालप येथे शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या कैलास रामचंद्र पवार यांच्या गट क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव मधील विहिरीत पहाटेच्या सुमारास आढळून आला. परिसरात एकच खळबळ उडाली असून सदर घटनेची माहिती देवळा वनविभागाला कळवण्यात आली असून देवळा वनपरिक्षेत्र अधिकारी एस एम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याला पकडण्यासाठी लागणारी साधनसामग्री घेऊन तात्काळ खाली विते घटनास्थळी दाखल झाले. विहिरींमध्ये पिंजरा सोडून सुमारे एक ते दोन वर्षांचा नरजातीच्या बिबट्यास जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. सदर घटनेच्या ठिकाणी सरपंच, पोलीस पाटील व परिसरातील ग्रामस्थ यांनी मदत केली. सदर रेस्क्यू ऑपरेशनमध्ये वनविभागाचे पी एस पाटील, वनपाल देवळा, व्ही डी पगार, वनपाल नामदेव ठाकरे, कल्पना ठाकरे, सुवर्णा इकडे, ताराचंद देवरे, ईश्वर ठाकरे, दादाजी खैरनार, सुरेश देवीदास आहेर, दीपक पवार हे सर्व वनरक्षक व वाहनचालक राजेंद्र भदाने या सर्व कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य देऊन बिबट्यास जेरबंद केले व खालप शिवारातील बिबट्या असलेले भीतीचे वातावरण बिबट्या पकडल्या गेल्यामुळे कमी झाले असल्याचे नागरिकांनी व्यक्त केले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.